ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांची जनसंघर्ष विकास आघाडी राजकीय पक्ष नोंदणीसाठी केला अर्ज. राजकीय वर्तुळात खळबळ. आगामी महापालिका निवडणुकीत आवटी कुटुंबाचा वेगळा पॅटर्न. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी नवीन राजकीय पक्षाच्या नोंदणीसाठी अर्ज केला आहे. याबाबतची जाहिरात दैनिकामधून प्रसिद्ध झाली आहे. बापूंच्या या नव्या राजकीय निर्णयामुळे मिरज तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी भाजपशी काडीमोड घेतला तर नाही ना, याबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. जनसंघर्ष विकास आघाडीची स्थापना एका दैनिकामध्ये हरकतीबाबतची जाहीर नोटीस प्रसिद्ध झाली आहे. मिरज पॅटर्न हा कायम चर्चेत राहिलेला आहे. मिरजेमध्ये पारंपरिक राजकारण करणाऱ्या कुटुंबापैकी आवटी एक महत्त्वाचे कुटुंब मानले जाते. आवटी कुटुंबाने गेली कित्येक वर्षांपासून राजकारणात दबदबा निर्माण करून ठेवलेला आहे. जनसंघर्ष विकास आघाडीची ही फक्त SANGLI, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीपुरती मर्यादित नसून मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उतरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. मागील महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भाजपाची सत्ता आणण्यामध्ये ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांचा मोठा वाटा होता. मात्र भाजपातील जुने आणि नवे अशा संघर्षात ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी यांनी हा वेगळा राजकीय पक्षाचा विचार केला असावा असे सांगितले जाते आहे. तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या विरोधातील उमेदवाराला मिरज शहरामध्ये पडलेली मोठ्या प्रमाणातील मते याचा विचार करून ही आघाडी तयार केली असावी अशी सुद्धा चर्चा आहे. सध्या तरी मिरज शहरातील किमान 12हून अधिक माजी नगरसेवक हे सुरेशबापू आवटी यांच्यासोबत आहेत. तर ग्रामीण भागातून सुद्धा येथील स्थानिक नेत्याचे सुरेशबापू आवटी यांच्या मागे बळ आहे. त्यामुळे आगामी निवडणुका जनसंघर्ष विकास आघाडी एक वेगळा पर्याय म्हणून जनतेसमोर उभा राहणार आहे असं बोललं जाते आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.